नमस्कार मैत्रिणींनो, मी संगीता संगीता तुमचे स्वागत करते आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मी तुम्हाला आज डायरेक्ट ब्लाऊजवर ब्लाऊज पीसवर बाही कशी कटिंग करायची ते दाखवणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ पूर्ण पहा, जेणेकरून तुम्हाला ही डायरेक्ट कपड्यावर बाही कट करता येईल. तर या बाहीची उंची आहे साडेदहा इंच. तर कोपरेपर्यंत बाही शिवायची आहे. तर बाहीची उंची आहे साडेदहा इंच आणि बाहीची गडी आहे आठ इंच. तर असा बॉक्स तयार करून घ्यायचा आणि सव्वा तीन इंचावर बाहीची कॅफा टाकायची किंवा तीन इंचावर घेतली तरी चालेल. आणि दीड इंचावर आतमध्ये यायचं, आतमध्ये मार्किंग करायची आणि इकडच्या साईडने जिथून बाही आपण फोल्ड केलेली असते त्या साईडने दोन इंचावर मार्किंग करायची आणि असा इथून ह्या पॉइंटपासून दीड इंचापासून तर इकडच्या साईडपर्यंत आपल्याला अशी क्रॉसमध्ये रेषा आखून घ्यायची आहे. अशी रेषा आखून घ्यायची आणि टेप असा फोल्ड करून घ्यायचा आहे आणि इथं पॉइंट देऊन घ्यायचा आहे. आणि इकडच्या साईडने अर्धा इंच किंवा पाव इंच आणि इकडच्या साईडने पाव इंच अशी मार्किंग करून घ्यायची. आणि इकडच्या साईडच्या मार्किंगवर आपल्याला मागचा मुंडा टाकायचा आहे आणि इकडच्या साईडच्या मार्किंगवर आपल्याला पुढचा मुंडा टाकायचा आहे. तर इथून स्टार्ट करायचं आहे असा आकार द्यायला. तर या या पॉइंटपासून असं सरळ इथपर्यंत असं जायचं आहे, डॉट डॉटमध्ये आकार द्यायचा आधी आणि मग असा ड्रॉ करून घ्यायचा आहे. हा बघा, व्यवस्थित असा आकार देऊन घ्यायचा आहे आणि हा इथून स्टार्ट करायचा आहे आणि इथपर्यंत असं यायचं आहे या पॉइंटपर्यंत, आपण दिलेल्या पॉइंटपर्यंत, आणि सरळ असा वरती येऊन इथं असा आकार मिळवून द्यायचा आहे. असा असा मस्त आकार द्यायचा आहे. आणि इकडच्या साईडने आपल्याला दंडघेर टाकायचं असतं. तर माझ्या बाहीचं दंडघेर आहे साडेचार इंच, त्याच्यामध्ये दीड किंवा पावणे दोन इंच तुम्ही मार्जिन ठेवू शकता. आणि अशी मार्किंगची रेषा आखून घ्यायची आहे मार्जिनची, इकडच्या साईडची रेषा आणि इकडच्या साईडची रेषा आखून घ्यायची आहे. हे बघा, आप-, आपण जेव्हा बाही फिट करत असतो तेव्हा आपली फिटिंगची शिलाई या मार्किंगवर येत असते. तर आता ही पूर्ण आपली कोपरेपर्यंत बाहीची राफ्टिंग झालेली आहे. आता तर कट करून दाखवते मी.
तर ह्या मा-, शेवटच्या मार्किंगपासून कट करायचं. तर जिथपर्यंत आपली घडी आलेली असते तिथपर्यंत कट करायचं आणि असं, आणि आपण जिथपर्यंत दीड इंचावर मार्किंग केली आहे तिथपर्यंत आपण सरळ असं कट करायचं आणि इथून असं आकार देत मागच्या, मागच्या मुंड्याचा आकार कट करायचा आहे. हे बघा असं. आता बाही उचलून घ्यायची, दोन पेज पकडायचे, एक आणि दोन, आणि दोन्ही दोन पेज खाली ठेवायचे आणि बाही अशी उलटी करून घ्यायची. आणि दीड इंचावर आपण जिथपर्यंत सरळ कट केलेलं होतं तिथपर्यंत, आणि त्याच्या पुढून आपल्याला पुढचा मुंडा द्यायचा आहे. तर हा बघा असा व्यवस्थित आकार असा देऊन घ्यायचा आहे. हा बघा असा आकार यायला पाहिजे. खूप छान बाही बसते अशी. बाही परत फोल्ड करायची, अशी व्यवस्थित ठेवून घ्यायची आणि मध्ये सेंटरवर कट देऊन घ्यायचा आहे. आणि दुसरी एक बाही आपल्याला पाच इंचाची कट करायची आहे. तर मी हा अस्तरचा कापड कट करून घेतलेला आहे. तर बाहीची उंची आहे पाच इंच. आपण त्याच्यामध्ये अर्धा इंच शिलाई मार्जिन, अर्धी अर्धा इंच किंवा पाऊण इंच आपण शिलाई मार्जिन घेत असतो. तर इकडच्याही साईडने आपल्याला व्यवस्थित असं सरळ कट करून घ्यायचं आहे, जेणेकरून खालचा वरचा कापड कमी जास्त होणार नाही. असं कट करून घ्यायचं आहे. आणि ही बघा बाहीची उंची पाच इंच आणि अर्धा ते पाव पाऊण इंच आपल्याला शिलाई मार्जिन घेता घ्यायची आहे, कारण की आपण जेव्हा अस्तर जोडतो, बाही जॉईन करतो तेव्हा आपल्याला मार्जिन लागते. आणि बाहीची घडी आहे एकाच मापाची बाही आहे कोपरेपर्यंत आणि शॉर्ट. तर बाहीची घडी आहे आठ इंच आणि या शॉर्ट बाहीसाठी आपल्याला कॅप हाईट टाकायची आहे दोन किंवा सव्वा दोन किंवा अडीच इंचावर कॅप हाईट लावायची आहे आणि दीड इंच आतमध्ये मार्किंग करायचं आहे. हे बघा असं. आणि इकडच्या साईडने आपल्याला दोन इंचावर मार्किंग करायचं आहे. दोन किंवा अडीच इंचावर केलं तरी चालेल. आणि आपल्याला परत इथे टेप ठेवायचा आहे, जिथे आपण दीड इंच मार्किंग केलेलं होतं तिथे टेप ठेवायचा आणि इकडेपर्यंत क्रॉसपर्यंत असा टेप पकडायचा आणि फोल्ड करून घ्यायचा आहे आणि अशी क्रॉसमध्ये रेषा देऊन घ्यायची आहे. जो आपण मध्ये काढला होता तिथून पाव इंचावर इकडच्या साईडने आणि पाव इंचावर इकडच्या साईडने मार्किंग करून घ्यायची.
आणि असा आकार इकडच्या साईडने आपण जो पॉइंट दिलेला आहे तो मागचा मुंड्याचा आहे आणि इकडच्या साईडने आपण जो हा पॉइंट दिलेला आहे तो पुढच्या मुंड्याचा आहे. तर इकडून आपल्याला असा क्रॉसमध्ये गोल आकार देत आपल्याला इथपर्यंत जिथे दीड इंचापर्यंत आपण मार्किंग दिलेली होती तिथपर्यंत हा आकार देऊन घ्यायचा आहे असा. आणि पुढचा मुंड्याचा आकार आपण इथून स्टार्ट करायचा आहे, दीड इंचापासूनच स्टार्ट करायचा आहे. तर या पॉइंटपर्यंत असा आतमध्ये यायचं आहे आणि इकडच्या साईडने असा गोल आकार करत इकडे वरती मिळून घ्यायचं आहे एक इंचापर्यंत आणि मिळून घ्यायचं आहे. आणि या बाहीचा दंडघेर आहे सव्वा पाच इंच आणि मग शिलाई मार्जिन दीड ते पावणे दोन इंच आणि ही असं क्रॉसमध्ये लाईन जोडून घ्यायची आहे. ही आपली आहे मार्जिन. आपल्याला कट करताना मागच्या मुंड्याकडून असं कट करायचं आहे आणि आपण सरळ केलेला कपडा आहे म्हणून तो आपण तिथूनही कट करायचा आहे. हे बघा असं कट करायचं आहे, शेवटच्या रेषेवर कट करायचं आहे आणि दीड इंच जिथे मार्किंग केलेली होती आपण तिथपर्यंत सरळ कट करायचं आहे आणि तिथून मग मागच्या मुंड्याचा आकार द्यायचा आहे असा. हे बघा आता बाही उचलून घ्यायची आहे, परत अशी बाही टाकायची आहे, पुढचा मुंडा हा कट करून घ्यायचा आहे. जिथून आपण दीड इंचापर्यंत सरळ कट केलेलं होतं तिथपासून कट करायचं आहे आणि असं आकार देत व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे आणि परत बाही फोल्ड करायची आहे आणि कट देऊन घ्यायचा आहे. तर ही आहे आपली पाच इंचाची बाही, अस्तरवाल्या ब्लाऊजची आहे आणि ही आहे कोपऱ्यापर्यंत म्हणजे आपली साडेदहा इंचाची बाही आणि ही साडेपाच इंचाची. कसा वाटला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.